मोखाडा तालुक्यातील टाकपाडा गावातील पशुपालक शेतकरी नवसू दिघा यांनी बँक ऑफ बडोदा आणि विमा कंपनीच्या निष्काळजीपणाविरोधात अनोखे आंदोलन करत मृत म्हैस थेट बँक ऑफ बडोदा शाखेसमोर आणून ठेवली. सन 2022मध्ये दिघा यांनी 12 लाखांचे कर्ज घेऊन 10 दुधाळ म्हशी खरेदी केल्या होत्या. या म्हशींसाठी त्यांनी चोलामंडलम MS general insurance कंपनीचा विमा घेतला होता. मात्र दोन म्हशींचा मृत्यू होऊनही विम्याची नुकसान भरपाई मिळाली नाही. नाराज शेतकऱ्याने अखेर विम्याचे पैसे द्या नाहीतर म्हैस परत घ्या असा इशारा देत मेलेली म्हैस ट्रॅक्टरमध्ये भरून बँकेसमोर आणली. त्यामुळे बँकेसमोर मोठा तणाव निर्माण झाला आणि पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. या घटनेदरम्यान मोखाडा नगराध्यक्ष अमोल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख, वासुदेव खंधारे तसेच अनेक नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांचा आरोप आहे की बँक ऑफ बडोदा मोखाडा शाखेतील कर्मचारी ग्राहकांची फसवणूक करतात. याआधी एक घोसाळी आणि गुंबाडपाडा गावातील शेतकऱ्यांना विम्याची भरपाई न मिळाल्याचे उदाहरण समोर आले आहे. मोखाड्यातील या अनोख्या आंदोलनानंतर प्रशासन आणि विमा कंपनी पुढे काय पावलं उचलते याकडे आता सर्वांचे लक्ष लागलंय.
म्हैस आहे माझी, बँकेतून लोन घेतला होता. इन्शुरन्स पहिले एक म्हैस मेली तेव्हा भेटला नाही, आता इन्शुरन्स भेटत नाही. म्हणजे म्हैस बँकेतून उतरवतो ना ते बँकवाले.
इसके लिए पहला का क्लाइम जो है वो 2023 का है, वो पुराना का अभी क्या है, प्रोसेस से मैक्सिमम फास्ट करने के लिए वो कोशिश कर रहे हैं. इसका भी हम चेक करते हैं अभी, ठीक है, इसका भी वो प्रोसेस करना पड़ेगा तो रोकेंगे
तुमच्या या गलथान कारभारामुळे शेतकरी एखादा आत्महत्या करेल तेव्हा तुम्ही काय करणार?
नहीं, वो पता
जोपर्यंत मला इन्शुरन्स मिळत नाही तोपर्यंत मी म्हशी बँकेत आणून ठेवतो. मग तुम्ही काय पण करा. 2 वर्ष झाली, 2022चा इन्शुरन्स अजून मिळाला नाही. हे 25 आहे, म्हणजे किती वर्ष झाली?
नहीं बराबर
3 वर्ष अजून इन्शुरन्स मिळाला नाही. तर ह्या म्हशीचा इन्शुरन्स कोण देईल? त्याच्यापेक्षा बँक म्हैसच तुमच्या बँकेत आणून ठेवतो मी. बँकवाले बघून घ्या काय करायचं ते.
नहीं, वो अभी बात किया सर, वो पहला अभी इसको निकल दीजिए थोड़ा, लोग को
नहीं नहीं, निकलने का मैं भैंस इधर लाके रखता हूँ ना मैं.
नहीं, लोग को दीजिए थोड़ा ना सर.
नहीं नहीं, वो तो मैं क्या करूँ? तुम तो पैसे में इधर निकाल के दो मेरा पैसा, नहीं तो वो कर्ज भर रहे हो, डालो.
नहीं नहीं, प्रोसेस भी जो भी प्रोसेस है वो प्रोसेस तो करना पड़ेगा ना सर, डायरेक्ट ऐसा
लगेच लगेच पाठवतो मी, करून देतो.
कितना साल हो गया?
प्रोसेस के 2 साल गए ना. अभी देखा, बाइक इधर लाते तो इंश्योरेंस भी देगा ना.
हो, PM साठी पाठवा लगेच, PM साठी पाठवून द्या.